नमस्कार मित्रांनो, आपल्या गावात आज शाहू महाराज येणार होते. स्वयंभू दक्षिणमुखी हनुमान मंदिर कळस कळस मिरवणूक होती आज आणि त्यांचं आगमन झालंच. आपल्या गावाला पहिल्यांदाच त्यांची भेट झाली.
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर.
गुरबे साहेब पण आलते. शाहू महाराजांचे चार शब्द तुम्ही आता ऐकाच.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सरपंच सौ कमल पाटील, श्री विद्याधर गुर्बे, श्री सुनील शिंत्रे, संतोष नागटिळक, पुंडलिक भाल भालभर, आरती जाधव, दत्तात्रय पाटील, विद्याधर ताडपत्रे.
पहिल्यांदाच आपल्या गावामध्ये येऊन आपल्या गावाला भेट दिली हनुमान मिरवणूक निमित्त आणि गुरबे साहेब पण आलेले आणि आता त्यांनी जायला निघाले. कार्यक्रमाची सांगता झाली आणि त्यानंतर मग ते घरी निघाले आणि त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. बघा आता दणका कसा. डीजे लावला म्हटल्यावर विषय टॉपचाच असतोय. मिरवणूक जोरदारच चालू आहे, सुट्टी नाही. अशी नाचाल्यात बघा पिसाळ्यासारखे, सुट्टीच नाही देत. कसा आहे गुलाल उधळायची मशीन. विघ्नहर्ता डीजे होता, धुमडा काढायला ते नुसतं धुमडाच. कार्यक्रमाचे मेन सूत्रधार आप्पांनाचा डान्स बघा आता कसा आहे दणका. यात बघा आप्पांना आमच्या गावचे, सुट्टी नाही. बघा डान्स कसा आहे, जोरदार मिरवणूक एक नंबर पार पडली आपली, नादच करायचं नाही. महाप्रसाद पण होता. सगळी मिरवणूक झाल्यावर महाप्रसाद होता. सगळे ग्रामस्थ मंडळी सगळी नाचालती जोरदार. कडकमध्ये मिरवणूक झाली आहे. भैरी मंदिराचं पण जीर्णोद्धार सोहळा होता. आता भैरीचं पण दर्शन घ्या. आपण व्हिडिओ हा ह्याच्यात ॲड केला आहे, कारण सेपरेट व्हिडिओ काय टाकायला आपल्याला जमणार नाही, वेळच भेटला नाही. सगळे कार्यक्रम एकदमच आलते, त्यामुळे हा पण बघा, ह्या भैरवाची मूर्ती आहे बघा. हा पण कार्यक्रम जबरदस्त पार पडला, एक नंबर. पब्लिक बघा कसं आहे, कसं नाचाल्यात बघा. सगळी मिरवणूक जोरातच झाली आणि या ह्या या याला महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे, ते पण एक चांगल्या रीतीनं पार पडले. मिरवणूक कशी जोरदार चालू आहे, एक नंबर मिरवणूक पार पडली. सगळ्यांची उपस्थिती, गाववाल्यांची सगळी एक नंबर झालं कार्यक्रम, नादच करायचं नाही. वाजत गाजत पब्लिकमध्ये पद्धतशीर. हे बघा आपला ढवळे शुभम, नादच करायचं नाही वाघाचा. कसा आहे व्हिडिओ काढायचं म्हटलं की नाही सुट्टी देत नाही.
कसं नाचाले बघा गॉगल घालून. बघ दणका कसा आहे. हे गण्याने बघायचं, सुट्टी नाही. पब्लिक ढीग, नादच करायचं नाही. पूर्ण गल्ली भरून जाईल ती गल्ली, जागा होईना झालं ते एवढं पब्लिक होतं आपल्या गावचं. आपली गावची लोकसंख्या एक हजार अकराशेपर्यंत असेल. तर सगळी मुंबईची सगळी आपल्या या कार्यक्रमासाठी आलेली भैरोबाच्या. नादखुळा असं नियोजन झालं ते आणि कार्यक्रम पण एक नंबर पार पडला. आता बघा कसला पब्लिक बघा कसा आहे, कसली नाचाल्यात बघा सगळी. मुंबईवाले आलती, गावातली पोरं होती सगळी. चार दिवस कसं गेलं समजलंच नाही. हे का कार्यक्रम परत आ पाहिजे असं वाटतंय, कारण लई मजा असते गावाकडे असल्या कार्यक्रमात नाचायला. गुलाल बघा कसा आहे गुलाल, नादच करायला नाही. सगळी काय वळखना झालती गुलालात, एवढं गुलाल होता, सुट्टी नाहीच. हे आपल्या मेन चौक चावडीत आल्यावर बघा कसं आहे काम. चावडीत बघा पब्लिक कसं झालंय, पब्लिक मावना झालं इथे चावडीत, एवढं पब्लिक झाले. विषय टॉपचा झाला, विषय टॉप. कसा आहे दणका, मुंगुरवाडीकर म्हणतात नावातच दहशत आहे, सुट्टी नाही. कुठला पण कार्यक्रम असू देत, विषय टॉपच असणार, नियोजन टॉपच असणार, दणकाच.